कसा वाढले पैसे, सुटला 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 कसा वाढले पैसे, सुटला.
हा बोला भाऊ. हातामध्ये लोटा घेऊन आंदोलन करताय, काय आहे याच्या मागचं काय?
वडगाव शेरीमध्ये आमचा युवक शिरसाट गेली कित्येक महिने, कित्येक वर्ष या पोलीस स्टेशनला पत्र व्यवहार करतोय की ही पब संस्कृती संपली पाहिजे. या पब संस्कृतीमध्ये अनेक नागरिकांना, रहिवाशांना त्रास होतो. अनेक रहिवाशांनी या ठिकाणी पोलिसांना पत्र दिले, कमिशनर ऑफिसला पत्र दिले आणि तरी ही पब संस्कृती एवढ्या जोरामध्ये चालली की इथल्या स्थानिक रहिवाशांना नाहक त्रास होतो. इथल्या महिला भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, एवढा प्रचंड आवाज ह्याच्यामध्ये आजूबाजूच्या लोकांना सहन करावा लागतो. आणि अशा वेळेला पोलिसांच्या मदतीने हा कोरेगाव पार्क असेल, वडगाव शेरीचा भाग असेल, ह्याच्यामध्ये पबचे रात्रींदिवस या ठिकाणी गोंधळ, आरडाओरड आणि नागरिकांना जीवन असह्य झाले. काल ज्या पद्धतीनं एका बिल्डरच्या मुलानं दोन निष्पाप बळी ह्याच्यामध्ये गेलेले, त्याच्यामध्ये त्याला अटक केल्यानंतर एकशे एक्कावन्न एक हा त्याला लागू होतो, तो लागू केला नाही. दुसरा तीनशे तीनशे चार हा महाराष्ट्र पोलीस ऍक्ट प्रमाणे त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे होती. त्याचं वय सतरा वर्ष आहे आणि अशा वेळेला त्याला लाल कार्पेट टाकून या ठिकाणी घरी पाठवलं. करोडो रुपयाचा या ठिकाणी काल व्यवहार झाला दादा, आणि एवढा मोठा प्रचंड व्यवहार एका जर केसमध्ये होत असेल तर हे police station cream police station आहे. इथले सगळे पदा सगळे अधिकारी हे पैसे खाण्यासाठी सोकलेले आहेत आणि म्हणूनच आज गोरगरिबांचा जीव या ठिकाणी जातोय. कुठल्याही तक्रारी नागरिक घेऊन आले या ठिकाणी, त्या ठिकाणी नुसती पैशाची मागणी होती आणि ह्या ठिकाणी बिल्डर लाईन मोठ्या प्रमाणात असल्यामुळं या ठिकाणी पैशाच्या शिवाय दुसरं काही चालत नाही. गोरगरीब लोकांना ह्या ठिकाणी रस्त्यावर थांबवलं जातं आणि बिल्डर लोकांना खुर्ची मिळते, गुन्हेगारांना खुर्ची मिळते. अशा परिस्थितीमध्ये जर ह्या प्रशासनाने ज्या पद्धतीने कालचं प्रकरण हाताळलं, ह्याच्यामध्ये तिच्या वडिलांना कालच गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता आणि आपल्याकडे जर अल्पवयीन असेल आणि आई वडिलांनी जर त्याच्या हातामध्ये चावी दिली असेल तर त्यांच्यावर पहिला गुन्हा दाखल कालच व्हायला पाहिजे होता. आणि एकशे एक्कावन्न एक प्रमाणे त्याचं वय सोळाच्या पुढे तीनशे चार I P S प्रमाणे त्यावर गुन्हा दाखल झाला असता तर तो बाल सुधारगृहामध्ये त्याची रवानगी व्हायलाच पाहिजे होती. पण अशा वेळेला जर मी आज गुन्हा करतोय, तुकडे पडले त्या लहान मुलीच्या आणि मुलाच्या, अशा पद्धतीचा त्यांना मृत्यूला समोर जावं लागलं. आणि अशा वेळेला जर लाल कार्पेट टाकून गुन्हेगार घरी जातोय आणि पोलीस लाल कार्पेट टाकत असतील तर तपास अधिकाऱ्यावर पहिला गुन्हा दाखल झाला पण अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि ही मागणी जो पण होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सातत्यानं रोज या भागामध्ये प्रत्येक ठिकाणी जिथं पब आहेत, जिथं अशा ठिकाणी बे बेकायदेशीर व्यवसाय चालतात, कुठल्याही पबला आज पद कुठल्याही पद पबला मग बांधकाम असेल, पोलीस असेल, अग्निशामक असेल, ह्याच्यामध्ये प्रचंड त्रुटी आहेत आणि तरी त्यांना आज या ठिकाणी पोलीस बंदोबस्तामध्ये ते पब चालवण्याची त्यांना वेळ मिळते. मी मागच्या वेळेस बोललो की एवढी मोठी वेळ वाढून देऊ नका तुम्ही. मी विनंती पत्र कमिशनरांना दिलं की अशा पद्धतीनं पुण्यामध्ये आमची तरुणाई ही नस्तेनाबूत होण्याचं काम तुम्हाला महसूल मिळत असेल, पण आमची तरुणाई नस्तेनाबूत होण्याचं काम हे प्रशासन, हे शासन करते. ह्याचं आम्ही वारंवार विधानसभेमध्ये बोललोय, रस्त्यावर बोललोय, कमिशनरला पत्र दिलंय आणि दीड नंतर जरी असेल तर पाच पाच पहाटे वाजेपर्यंत हे पब चालतायत. आणि नुसतंच पहिल्या दिवशी आले कमिशनर, आपल्याला वाटलं की गुन्हेगारांची परेड केली, आता पुण्यामध्ये सगळं सुजलाम सुफलाम होईल, कसलं काय दुसऱ्या दिवशी ते रील चालू झाले गुन्हेगारांचे.
खाली बसा, खाली बसा.
म्हणजे अशा परिस्थितीत पोलीस खातं सुज्ञ सुज्ञ नाहीये, ते ठप्प आहे.
याच्यामध्ये विदाऊट नंबरची गाडी दिली, आरटीओ ऑफिसर्स आहेत किंवा शोरूम आहे.
त्यामध्ये अनेक मला मी त्याच्यामध्ये हे म्हणतो की त्या गाडीत तीन महिन्या मार्चमध्ये तिचं रजिस्ट्रेशन झालं, मग तिला नंबर पडला नाही, मग ते पोलीस अधिकारी काय करतात, ते माझी फाईल कुठे रे, त्याच्यामध्ये पोलीस अधिकारी आरटीओचे पोलीस अधिकारी असतील,
राहू द्या, अवघडल्यात त्या मॅडम.
ह्याच्यामध्ये पोलीस अधिकारी असतील, त्यांच्या अधिकाऱ्यांनी त्या गाडीचं रस्त्यावर कशी आली, त्या कंपनीने ती गाडी कशी दिली, आणि हे करत असताना ह्याच्यामध्ये ह्या भागामध्ये दोन पोलीस अधिकारी हे सगळे पब चालवतात. मग एक शिवरकर असेल, पालवे असेल, कोण आहे ते मला नाव आले नाहीत, तर यांच्या मदतीने मोठ्या प्रमाणामध्ये पब चालतात. ही सगळी पोलिसांची जबाबदारी. सीसीटीव्ही मध्ये रोज तुम्हाला पोलिसांना लक्षात येत नाही का पबच्या बाहेर किती वाजता लोक बाहेर येतात, मुलं किती वाजता येतात, आणि लहान लहान मुलं त्या पबमध्ये एंट्री करतात, मग पोलीस करतं काय?
बूट देऊ का खाली? बूट देऊ का खाली?
या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला तर पोलीस हा भ्रष्टाचारी झाला आहे. आणि कालच्या प्रकरणामध्ये पुणे महानगरपालिकेचे अधिकारी असतील, ज्या हॉटेलवर मागच्या चार महिन्यापूर्वी कारवाई झाल्या त्या हॉटेल चालू कशी झाली हा एक महत्वाचा मुद्दा. एक्साईज विभाग काय करतं दुसरा मुद्दा, आणि तिसरा मुद्दा औषध विभाग, औषध अन्न औषध विभागाची अधिकारी काय करतात, आणि याच्यामध्ये सगळ्यांवर फौजदारी दाखल आज केलं पाहिजे अधिकाऱ्यांवर. जे पब चालतात त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं शासकीय परवाना नाहीये, अधिकृत कुठली बांधकामं नाहीत, अधिकृत कुठल्या परवानग्या नाहीत. पोलीस खात्याच्या मेहरबानीखाली हे पब सगळे चालतात.
आणि जी मुलगी पंधरा वीस फूट उडली म्हणजे त्याचे तुकडे झाले, जागेवरती खलास झाले. आणि अशा वेळेला त्या मुलाला अशा पद्धतीने त्या बापाला ठेवला पाहिजे होता आतमध्ये. अशा पद्धतीने पोलीस स्टेशनमध्ये पैशाच्या जीवावर ह्या देशामध्ये काही व्हायला लागलं, ह्या राज्यामध्ये काय व्हायला लागलं, ह्याची राग, ह्याचा क्रोध हा आमच्या सहित पुणेकरांना आहे. आणि ह्या भागातल्या रहिवासी सातत्यानं बोलतायत. कॅन्डल मोर्चा बी त्यांनी या ठिकाणी काढलेला होता पूर्वी, आजही काढला, ह्याच्या पूर्वी काढला होता. म्हणजे प्रशासन ठप्प झाले, पोलीस खाते याच्यामध्ये पैसे खातात. रात्री करोडो रुपयाचा व्यवहार या ठिकाणी झालाय आणि सन्मानाने जसं काय त्यांनी काहीतरी एखादा मोठा सुवर्ण पदक घेतलं अशा पद्धतीने आईवडिलांनी त्याला घरी नेलं आहे. म्हणजे ही पद्धत चुकीची आहे. पोलीस खात्याचं नामुष्की आहे, पोलीस खातं चुकीचं काम करतात. आणि हा फौजदारी हे येरवडा पोलीस स्टेशन भ्रष्टाचाराचा अड्डा झालेला आहे. ह्याची मी कल्पना तुम्हाला देतोय, सगळ्यांना देतोय. आणि याच्यामध्ये पब बंद नाही झाले. उद्यापासून आमचे युवकचे सगळे कार्यकर्ते येत आहेत, आमचे सगळे पदाधिकारी आहेत, मोहनदादा जोशी आहेत, मलके आहेत, शिरसट आहेत, सर्व आमचे एम एल ए, आमच्या भगिनी आहेत, सगळेजण आम्ही आम्ही जनतेचे जनतेचे सेवक आहोत आणि जनतेच्या सेवकासाठी आम्हाला रस्त्यावर सगळ्यांना यावं लागणार आहे.
हो, झालंय झालं.
आम्ही येणार आहोत आणि याची प्रशासनाने दखल घ्यावी. आजपासून सगळे पब त्यांनी चेक केले पाहिजे, सगळ्या परवानग्या बघितल्या पाहिजे आणि याच्यामध्ये त्यांनी जो वेळ वाढून दिला हा कमिशनरने वेळ थांबवला पाहिजे, ही पब संस्कृती थांबली पाहिजे, हे आमचं मत आहे.
माझे पाय गेले. Okay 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 okay.
भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा, भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा. सुटला कसे? वाटले पैसे. सुटला कसा? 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 वाटले पैसे.